Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रिंट तसेच इलेक्ट्रॉनिक माध्यमांसमोर 19 नोव्हेंबर रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बेताल वक्तव्य केलं होतं. त्यानंतर दैनिकात बातम्या प्रसारित झाल्या होत्या. याबाबत खुलासा मागवत पैठण मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विलास भुमरे यांनी मानहानीचा दावा केला आहे. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या कार्यकाळात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पैठण तालुक्यातील पिराची पिंपळवाडी येथील जाहीर सभेत विलास भुमरे हे गॅलरीतून पडले नाहीत, त्यांच्यावर हल्ला झाला असे विलास भुमरे यांच्याबद्दल अवमानकारक आणि बेताल वक्तव्य केलं होतं. विधानसभा निवडणूक परिणामी विविध दैनिकांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्याने भुमरे यांना अवमानकारक तसेच जनमानसात प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झालाय. बदनामी परिस्थिती जनमानसात निर्माण करण्यास दानवे हे कारणीभूत असल्याचा आरोप करत विलास भुमरे यांनी ॲडव्होकेट दिलीप खेडकर यांच्यामार्फत 10 कोटी रुपये अब्रू नुकसान तसेच जाहीर माफीनामाबाबत नोटीस बजावली आहे. 10 दिवसांच्या आत नुकसान भरपाई न दिल्यास न्यायालयात फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याचं या नोटीसद्वारे वकिलामार्फत कळवण्यात आलं आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.